नंदुरबार येथे आज आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते अपंग लाभार्थ्यांना विविध सहाय्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन समाजकल्याण विभागाच्या सहकार्याने करण्यात आले होते. यामध्ये व्हीलचेअर, श्रवणयंत्र, काठी, ट्रायसायकल, कृत्रिम पाय तसेच चालण्याचे सहाय्यक उपकरणे अशा विविध साहित्यांचा समावेश होता. कार्यक्रमात बोलताना आमदार रघुवंशी म्हणाले, अपंग बांधवांच्या सक्षमीकरणासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ प्रत्येक पात्र नागरिकांपर्यंत पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. समाजातील सर्व घटकांना समान संधी मिळाली पाहिजे, हेच आपल्या कार्याचे ध्येय आहे. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष, तहसीलदार, समाजकल्याण अधिकारी, स्थानिक जनप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून कार्यक्रमाचे वातावरण भावनिक झाले. सामाजिक बांधिलकी आणि संवेदनशील नेतृत्वाचे दर्शन घडवणारा हा उपक्रम नंदुरबारात प्रशंसनीय ठरला आहे. Emarathi News network.
मुख्यालय शेवटी, पण तरी सुद्धा जे जे बिचारे अपंग असतील त्या सर्वांना आपण हा टाकला, हा जिल्ह्याच्या जनतेच्या सोयीसाठी टाकला. माझं स्वतःचं ओपिनियन असं होतं की जास्त पॉश होऊन गेला होता म्हणून लोकांना असं वाटत होतं की इथं बिल जास्त येईल. मी त्याच्यासाठी आता एक केंद्र सरकारची कंपनी आहे, त्या कंपनीचे हे डॉक्टर आहेत. आतापर्यंत आपण आपल्या जिल्ह्यामध्ये भांडे वाटायच्या कार्यक्रमामध्ये फक्त भांडे घ्यायला प्राधान्य देतो. भांडे काही लोकप्रतिनिधींनी असं वाटलंय जसं त्यांच्या घरची शेती विकून तुम्हाला भांडे देऊन राहिले, पण त्या भांड्याची योजना ही सरकारची होती. पण भांड्यापेक्षा माझी तुम्हाला विनंती आहे की तिचा जॉब कार्ड मिळतो, जॉब कार्ड कामगार कल्याण मंडळाचा, बघा जय हरी, जॉब कार्ड मिळतो, जॉब कार्ड, त्या जॉब कार्ड तुम्ही ज्याच्याकडे 1 रुपयामध्ये जर तो त्याचं रिन्युएशन संपलं असेल तर 1 रुपया भरायचे, त्याला रिन्युएट करा. ते जॉब कार्ड ज्याच्याकडे त्याच्या घरामध्ये जर 5 माणसं असतील तरी सुद्धा त्या 5 माणसांचा फुकटात इलाज याच दवाखान्यामध्ये होणार आहे, अशी योजना आपण आणलेली आहे. बरोबर आहे. माझी विनंती आता तर ते सर्वांचे औषध सुद्धा फुकटात देतात आहे, फक्त ज्याच्याकडे माणसाला भांड्यापेक्षा, भांडे तर 2-4 हजारचे भांडे आहेत ते, पण आमच्या मुलाचं उच्च शिक्षणासाठी सुद्धा सरकार पैसे देत आहे, आमच्या आरोग्याची सुद्धा कुटुंबाची काळजी सरकार घेत आहे. आणि त्याच्यासाठी आमचं हॉस्पिटल आम्ही या कंपनीला MOU केलाय आणि भविष्यामध्ये या कंपनीच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याला कॅम्प होतील.
शहाद्याचे पेशंट बी नंदुरबारला येतील आणि या नंदुरबारच्या हॉस्पिटलमध्येच त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करायची असेल, पुढील औषधोपचार करायचे असतील तरी इथं होतील. पूर्ण जिल्ह्याचे पेशंट आपल्या हॉस्पिटलला येतील आणि त्यांच्यावरती उपचार होतील, ते पण फुकटात. एवढी सोय महाराष्ट्रामध्ये कुठं नसेल तेवढी सोय आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये, नंदुरबार शहरामध्ये छत्रपती हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण करून दिली आहे. जनतेने त्याचा लाभ घ्यावा. जनतेला लाभ मिळाला तरी आमचं हॉस्पिटल बांधायचा उद्देश पूर्ण होईल असं मला वाटतं, कारण आम्ही पैसे कमवायला हॉस्पिटल बनवलंच नाही. मी स्वतः सुद्धा आजारी होतो, तुम्हाला माहिती आहे, आज बी आजारीच आहे. आज बी मला कॅन्सरची गाठ आलेली आहे लंग्समध्ये, पण एकदम रुबाबात मैदानामध्ये फिरतोय. नाही तर कॅन्सर ऐकलं तर लोक खाटलं धरून घेतात, पण मी आजही एक महिना झाला किमो पण घेतोय, 4 किमो घेऊन आलो तरी सुद्धा सभा बी करतोय, काही होत नाही. परमेश्वराचे आशीर्वाद राहिले, आपण चांगलं काम केलेलं असलं तर तो आपल्याला वाचवतोच, याचा अनुभव मी घेतलेला आहे. आणि म्हणून काय चिंता करायची नाही, आजाराचं जास्त हे करायचं नाही. मैं डॉक्टर लंग्स बदल आपला लिव्हर बदल के आहे तरी बी एकदम रुबाबात आहे, तर तुम्ही तर चांगलेच आहेत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, समाज बांधवांना राहायचं, काय काळजी करायचं नाही. परमेश्वराने आपली तारीख ठरवली आहे. बटेसिंग भैया मला कायम सांगायचे की तारीख काय आहे, उसी दिन जाऊंगा, उसके पहिले जाऊंगा ही नाही. आणि हेच खरं आहे, तारीख आपली ठरलेली आहे. आपण सगळेजण चांगलं राहा, चांगलं जगा, हिंमत ठेवा, परमेश्वराची आराधना करा, परमेश्वराचं दर्शन करा, रोज सकाळी परमेश्वराला नमस्कार घाला, काहीच होत नाही. मी पण घरातून बाहेर निघायच्या पहिले परमेश्वराला नमन केल्याशिवाय बाहेर निघत नाही. बाहेर किती बी गर्दी असली तरी पहिले परमेश्वराचे आशीर्वाद घ्यायचे आणि त्याच्यानंतरच घरातून बाहेर पडायचं. तुम्हालाही परमेश्वर चांगलं आरोग्य देईल, तुमची प्रकृती चांगली ठेवेल अशी प्रभुचरणी प्रार्थना करतो. आणि याच्या पुढे बी भविष्यामध्ये तुम्हाला सर्वांना हे लाभ मिळवून देण्याची जबाबदारी आम्ही सर्वच जण, माझ्या सर्व राजकीय जीवनातले सहकारी, फक्त निवडणूक आले तर मागायचे धंदा आमचा नाही. निवडणूक तर कोणी बी येतं, पण निवडणुकीच्या नंतर सुद्धा सामाजिक बांधिलकीतून लोकांना मदत करणं हेच आमचं कर्तव्य आहे आणि त्या उद्देशानंच आम्ही राजकारण करतोय. भविष्यामध्ये सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मी बहुतांश लोकांना ओळखतो, सगळेजण परिचित आणि तुम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या योजनेचा लाभ मिळवून देण्याची जबाबदारी आमच्या परिवाराने आणि आमच्या मित्र परिवाराने स्वीकारलेली आहे. पुनश्च एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.